ही सांग निरोप माझा त्या माता माऊली हरणीला, सांग निरोप माझा त्या माता माऊली हरणीला. अगं कसं सांगू तुला अंबाबाई ग, तुझ्यासाठी जीव लागला धरणीला धरणीला. कसं सांगू तुला अंबाबाई आई ग, तुझ्यासाठी जीव लागला धरणीला धरणीला.
कसं सांगू अंबाबाई आई ग, जीव लागला धरणीला धरणीला. कसं सांगू तुला अंबाबाई आई ग, तुझ्या जीव लागला धरणीला धरणीला.
ही सांग निरोप माझा त्या माता माऊली हरणीला, सांग निरोप माझा माता माऊली हरणीला. कसं सांगू तुला अंबाबाई आई ग, तुझ्यासाठी जीव लागला झुरणीला झुरणीला. सांगू तुला अंबाबाई आई ग, तुझ्यासाठी जीव लागला झुरणीला झुरणीला.
कसं सांगू तुला अंबाबाई आई ग, तुझ्यासाठी जीव लागला धरणीला धरणीला. कसं सांगू तुला अंबाबाई आई ग, तुझ्यासाठी जीव लागला धरणीला धरणीला.
सांज सकाळी पाणी डोळ्यातून गळत, सांज सकाळी पाणी डोळ्यातून गळत, कुणासाठी ढळत फक्त तुझी तुला कळत.
कुणासाठी रडतय तुझी तुला कळत, कुणासाठी रडतय तुझं तुला कळत.
सांज सकाळी पाणी डोळ्यातून गळत, सांज सकाळी.
नमस्कार मित्रांनो, जय मल्हार, जय काळेश्वरी. सारिका सचिन बंडलकर, राहणार मांजरी बुद्रुक या ठिकाणावरनं आज राशीच्या कार्यक्रमासाठी हे जोडपं आलेलं आहे.
सचिन बंडलकर.
या व्यक्तीला तुळजाभवानीचं बारा आहे. आज आपण राशीचा कार्यक्रम घेणार आहोत. आज जिथं आपण ही रास लावणार आहे ती व्यवस्थित त्यांनी रास ओळखली तर आपण पुढे गणमाळीचा कार्यक्रम करणार आहोत. तर आता ते त्यांच्या मनाने त्यांना जिथं इच्छा वाटेल तिथं ते ठेवतील आणि ती रास बरोबर ती ओळखती का नाही ते आपण पुढे कार्यक्रमात पाहूया. ते पाच राशी मांडलेले, पाचपैकी तुम्हाला जिथं वाटतंय तिथं लिंबू मी देतोय ते ठेवायचं. देवीचं नाव घ्या आणि ठेवा. आता हे फळ उचललं तर रास जिंकली. वारं खरं आहे, आपण पुढे कार्यक्रम त्यांचा करू शकतो. हम्म? जय कृष्ण.
अगं कसं सांगू तुला अंबाबाई आई ग, हे तुझ्यासाठी जीव लागला झुरणीला झुरणीला. कसं सांगू तुला अंबाबाई आई ग, तुझ्यासाठी जीव लागला झुरणीला झुरणीला.
कसं सांगू तुला अंबाबाई आई ग, तुझ्यासाठी जीव लागला झुरणीला झुरणीला. कसं सांगू तुला अंबाबाई आई ग, तुझ्यासाठी जीव लागला झुरणीला झुरणीला.
ही तुझ्यासाठी अंबाबाई किती तर मरावं, तुझ्यासाठी अंबाबाई किती तर मरावं, धड धड कळत काळीज तुलाही कळावं.
धडधड धडत काळीज तुला कळावं, धडधड धडत काळीज तुला कळावं.
तुझ्यासाठी अंबाबाई, तुझ्यासाठी अंबाबाई किती मी, तुझ्यासाठी अंबाबाई किती तर मरावं, धड धड कळत काळीज तुलाही कळावं.
धड धड
भुकेली मी आली तुझ्या दाराला, भक्ती भावाची भुकेली मी आली तुझ्या दाराला. अगं कसं सांगू तुला अंबाबाई आई ग, तुझ्यासाठी जीव लागला झुरणीला झुरणीला. कसं सांगू तुला अंबाबाई झुरणीला, कसं सांगू तुला अंबाबाई आई ग, तुझ्यासाठी जीव लागला झुरणी.
तुझ्यासाठी जीव लागला झुरणीला झुरणीला. कसं सांगू तुला अंबाबाई आई ग, तुझ्यासाठी जीव लागला
तुझ्यासाठी तुझ्यासाठी लागती अग काळजाची ताकद.
देवीला हळदी कुंकू व्हायचं, राशीला हळदी कुंकू व्हायचं, मला लावायचं, देवीच्या माझ्या पाया पडायचं.
अगं उधी अंबाबाई, हे उधी अंबाबाई, दिनी हकीला माझ्या धाव, हाय हकीला माझ्या धाव. अगं तुझा गोंधळ मांडीला गांबा गोंधळाला, गोंधळ मांडीला गांबा गोंधळाला याव, गोंधळ मांडीला गांबा गोंधळाला,
गोंधळ मांडीला गांबा गोंधळाला यावा, गोंधळ मांडीला गांबा गोंधळाला यावा,
बाई हाकीला माझ्या धाव, ही धाव अंबाबाई, अंबाबाई धाव, अंबाबाई धाव. तुझा गोंधळ मांडीला गांबा गोंधळाला याव, गोंधळ मांडीला गांबा गोंधळाला याव, गोंधळ मांडीला गांबा गोंधळाला.
गोंधळ मांडीला गांबा गोंधळाला यावा, गोंधळ मांडीला गांबा गोंधळाला यावा, गोंधळ मांडीला गांबा गोंधळाला यावा.
दारात माझ्या भरीला गंध,
दारात माझ्या भरीला गंध,
भरीला गंध.
दारात माझ्या भरीला गंध,
ही गळ्यामधी ग गळ्यामधी ग माळ लोमती, हे गळ्यामधी ग गळ्यामधी ग माळ लोमती, माळ लोमती ग बाबा खेळती, माळ लोमती ग बाबा खेळती, माळ लोमती ग बाबा खेळती.
माळलो मती गांबा मान केलं, माळलो मती गांबा मान केलं, माळलो मती गांबा मान केलं,
गळ्यामधी ग गळ्यामधी ग माळ लोमती, हे गळ्यामधी ग गळ्यामधी ग माळ लोमती, ही माळ लोमती ग बाबा खेळती, माळ लोमती ग बाबा खेळती.
माळलो मती गांबा मान केलं, माळलो मती गांबा मान केलं, माळलो मती गांबा मान केलं.
गेले तुळजापुरी हळद कुंकू पायी,
गेले तुळजापुरी हळद कुंकू पाहिजे,
गेले तुळजापुरी हळद कुंकू पायी,
गेले तुळजापुरी हळद कुंकू पाहिजे,
हळद कुंकू पायी,
हळद कुंकू पाहिजे.
अंबाबाई माळ अंबाबाई बाळ
गळ्यामध्ये बाळ लोळती, अंबाबाई बाळ खेळती. गळ्यामध्ये बाळ लोळती, अंबाबाई बाळ खेळती.
हे आई वराज उद उद ग, तुळजापूरची भवानी आई ग. आई वराज उद उद ग, तुळजापूरची भवानी आई.
आई राजा उदा उदा ग, तुळजापूरची भवानी आई ग. आई आई राजा उदा उदा ग, तुळजापूरची भवानी आई ग.
आई वराज उद उद, तुळजापूरची भवानी आई ग. आई वराज उद उद ग, तुळजापूरची भवानी आई ग.
आई राजा उदा उदा ग, तुळजापूरची भवानी आई ग. आई राजा उदा उदा ग, तुळजापूरची भवानी आई ग.
आई राधा, आई राधा,
आई राजा, आई राजा,
आई राधा, आई राधा.
आई राजा.
बघ आई, तुझी रास लावलेली आहे, ही राशीची फळं मांडलेली आहेत. बरोबर तुझ्या राशीमध्ये हात घालून तुझ्या नावाची गर्जना करून दाखवायची. घे कृष्णा.
अगं तांदळाची रासाज भरणी, ही माई तांदळाची रासाज भरणी ग. लिंबू उचलाया अंबाबाई उतरली, आई उतरली. लिंबू उचलाया अंबाबाई उतरली, आई उतरली.
उचलाया अंबाबाई उतरली ग, आई उतरली. लिंबू उचलाया अंबाबाई उतरली ग, आई उतरली. लिंबू उचलाया अंबाबाई उतरली ग, आई उतरली.
तांदळाची रासाज भरणी, ही तांदळाची रासाज भरणी ग. लिंबू उचलाया अंबाबाई उतरली, आई उतरली. हे लिंबू उचलाया अंबाबाई उतरली, आई उतरली. हे लिंबू उचलाया अंबाबाई उतरली, भवानी उतरली.
लिंबू उचलाया अंबाबाई उतरली ग, देवी उतरली. लिंबू उचलाया अंबाबाई उतरली ग, देवी उतरली. लिंबू उचलाया अंबाबाई उतरली ग, देवी उतरली.
ही आता दिवसा मंगळवारी,
आठा दिवसा मंगळवारी,
आता दिवसा मंगळवारी,
आठा दिवसा मंगळवारी,
हे भक्त येती तुझ्या दरबारी.
भक्त येते तुझ्या दरबार.
तांदळाची रास आज भरली माई, तांदळाची रास आज भरली ग. लिंबू उचलाया अंबाबाई उतरली, आई उतरली. लिंबू उचलाया अंबाबाई उतरली, आई उतरली. हे लिंबू उचलाया अंबाबाई उतरली, आई उतरली.
लिंब उचला या अंबाबाई उतरली ग.
आग लागली या समय लागली आस, आग लागली या समय लागली आस, आग लागली आस. उचल तुझी रास ग अंबा, उचल तुझी रास, उचल तुझी रास ग, उचल तुझी रास ग.
उचल तुझी रास ग, उचल तुझी रास ग, उचल तुझी रास ग, उचल तुझी रास ग.
लागली आस माई लागली आस, लागली आस आई लागली आस, लागली आस. उचल तुझी रास ग, उचल रास, हे उचल तुझी रास ग, उचल तुझी रास ग.
ए उचल ग तुझी रास ग, उचल तुझी रास ग.
हे माझी तुळजापूरची भवानी आई, आई वरादा उद उद, तुळजापूरची भवानी आई.
आई राजा उदा उदा ग, तुळजापूरची भवानी आई ग. आई राजा उदा उदा ग, तुळजापूरची भवानी आई ग.
आई वरादा उद उद, माझी तुळजापूरची भवानी आई. आई वरादा उद उद, तुळजापूरची भवानी आई.
आई राजा उदा उदा ग, तुळजापूरची भवानी आई ग. आई राजा उदा उदा ग, तुळजापूरची भवानी आई ग.
हे आई राधा, आई राधा,
आई राजा, आई राजा,
आई राधा, आई राधा, आई वरादा उद उद, तुळजापूरची भवानी आई.
उचल तुझी रास ग, रास ग, उचल तुझी रास.
उचल तुझे राज ग, उचल तुझे राज ग, उचल तुझे राज ग, उचल तुझे राज ग.
आनंद मनी रामा दिला ना, आनंद मनी रमा.
आनंद मानिला मानिला, आनंद मानिला मानिला.
करा नावाची गर्जना करा आई साहेब.
आई दादा उद्या येऊ दे.
सोड.
आरती वाळू मन बाबा वाळू अंबाबाई तुझी मूर्ती आरती जय देवी जय देवी.
पिलगळ पिवळा तुझी बळा द्वारी, उभी जीवळा द्वारी. जीन काय होतो आनंद काय होतो अवघ्या मौरपुरी. पंचतत्व होनाई तुझी गाऊ आरती, गाऊ आरती. दोन्ही हात जोडूनी, दोन्ही कर जोडूनी आई लागो चरणी. जय देवी जय देवी.
भवानी पादया ज्योती, भवानी पादया ज्योती, आरती वाळू मन.